नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे हिंगोली जिल्ह्याचे जे काही कृषी सहाय्यक असतात त्यांच्या माध्यमातून त्यांना लाईव्ह कॉल करून त्यांच्याद्वारे आपण शेतकऱ्यांचे जे काही उर्वरित प्रश्न होते, मग ते अतिवृष्टी नुकसान भरपाई 2023 असेल किंवा 2024 असेल, त्याचप्रमाणे पीक विमा संदर्भातचे जे काही पेंडिंग शेतकऱ्यांचा जो निधी राहिलेला आहे त्याच्या संदर्भात आपण त्या व्हिडिओमध्ये तुमच्या होईल तेवढ्या प्रश्नांचं कव्हर करण्याचा प्रयत्न केला व वेळेची कमतरता असल्यामुळे त्यांनी होईल तेवढे छोटे मोठे प्रश्न जे काही आहेत तुमच्या छोट्या छोट्या तालुक्यांचे ते सॉल्व्ह करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर ह्यानंतर आपण जसं जसं शक्य होईल तसं तसं इतर जिल्ह्यांच्या कृषी सहाय्यकांना संपर्क साधून तुमच्या होईल तेवढ्या लवकर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल व लाईक व शेअर करावं लागेल, कारण ह्याच्या संदर्भात नवीन तुमच्या जिल्ह्याची जर अपडेट आली तर तुम्हाला सर्वात लवकर ती मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा व ऑलला सिलेक्ट करून ठेवा. तर चला महत्त्वाचा मुद्दा आपण घेऊया. ह्यानंतर बघा, आता तुम्हाला कमेंटमध्ये देखील हे कळवायचं आहे की बाबा यानंतर कुठला जिल्हा घ्यायचा, कारण हिंगोली जिल्ह्याचे आपण बरेचसे प्रश्न कव्हर केले. यानंतर ज्या जिल्ह्यांच्या संख्या व ज्या जिल्ह्यांचे कमेंट जास्त येतील त्या कमेंट्सचा जिल्हा यानंतर घेतला जाईल व तिथल्या कृषी सहाय्यकांना कॉल करून तुमच्या समस्यांचा तोडगा काढण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे बघा, आता जर बाकी जिल्ह्यांची जर काय अपडेट घ्यायची झाली म्हणजे आता बघा, कृषी सहाय्यकांच्यामध्ये जे मोठे मोठे जे काही जिल्हे आहेत, यवतमाळ असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, ह्यांच्या कृषी सहाय्यकांना जरी डायरेक्टली कॉल नाही करता आला तर आमचे जे काही सहाय्यक असतात त्यांच्या माध्यमातून आम्ही कॉल करून तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, यात सर्वात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई बाकी जिल्ह्यांची का आली नाही, तर ती देखील येणार आहे. नाताळ आता 2-3 दिवस सुट्ट्यांचा पिरियड आहे, गव्हर्नमेंटचे कर्मचारी सध्या आता रजेवर देखील आहेत 1-2 दिवस. तर येत्या 3 ते 4 दिवसात म्हणजे 30 तारखेच्या आसपास तुमची उर्वरित जी काही रक्कम आहे ती जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर ह्याच संदर्भात बघा, आता हिंगोलीचं तर आपण जाणून घेतलं, पुढचा जिल्हा कुठला घ्यायचा तुम्ही ते कमेंटमध्ये कळवा, म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना कॉल करून तुमची होईल तेवढी लवकर समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू व बाकी जिल्ह्यांचे देखील काही जे काही मुद्दे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करू. तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, लाईक व शेअर केला असेल अपेक्षा करतो. चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा, कारण ह्याच्या संदर्भात पुढची जर नवीन तुमच्या जिल्ह्याची अपडेट आली तर तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चला अशीच महत्त्वाची माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.